चहाच्या कपासोबत त्याने मैत्रीचा हात पुढे केला. फ्रेंड्स? ती भांबावली. लग्न झालंय, मुलं मोठी झालेत, सगळं छान चाललंय म्हणाली. तो हसला आणि म्हणाला, अगं मैत्री म्हणतोय. ती म्हणाली, नाही त्याचं कसं आहे, मला याची आवडच नाही. मी बरी, माझं काम बरं, या सगळ्यासाठी माझ्याकडे सवडच नाही. तो पुन्हा हसला आणि म्हणाला, अगं मैत्री म्हणतोय तुला. हो, तेच ते. इथे सगळ्यांची नजर असते, सगळ्यांना उचापती पडलेल्या असतात, प्रमोशन तोंडावर आले, छोट्या छोट्या गोष्टींचे काहूर माजतात. आता तो पोट भरून हसला आणि म्हणाला, अगं मैत्री म्हणतोय तुला. एवढं बोलून धाप लागली तिला. चहा थंडगार निवून गेलेला, डोळ्यात मात्र उष्ण उष्ण पाणी. कित्येक दिवसात खरं तर कुणी असं विचारलंच नव्हतं तिला. त्यानं खिशातून रुमाल काढला आणि सहजतेने तिच्या पुढे धरला. आता ती आणखीनच फुंदली, अजूनच कोसळली. डोळ्यांच्या कडांनी मनसोक्त वाहिली. यावेळी तो हसला नाही. तिच्या नजरेत नजर रोखून म्हणाला, एवढ्याचसाठी तर मी मैत्री म्हणतोय तुला.